सतर्कतेचा इशारा देतो. आपलं उद्दिष्ट फक्त एकच आहे, अश्वाला मुक्तता दिली पाहिजे. आपल्या समोर आमचा रथ आम्ही घेऊन उभे आहोत.
होय.
ओळखी सांगण्याची गरज नाही असं वाटतंय. आवश्यक असेल तर ओळखी सांगू शकतो.
आपली ओळखी करून द्या.
शावनी दरबाराच्या ठिकाणी तुमची पावलं पडली होती, त्यावेळी राजे हंसाध्वज यांनी आमची ओळख करून दिली होती. विसरला असाल तर ओळख करून देतो. घटोत्कच आणि मोरवी पुत्र मेघ वर्णाची देहाला संज्ञा. दुसरं नाव मेघनाथ असंही म्हणतात आणि तिसरं नाव मेघ निनाद असंही म्हणतात. जे तुम्हाला सोपं वाटेल ते म्हणतात.
मग तुला माझी सुद्धा ओळखी असेल.
परिपूर्ण ओळखी आहे. ओळखी झाली केव्हा? ज्यावेळी अश्व कुणी बंदिवान केला हे समजलं, त्यावेळी उचलत्या पावलाने आम्ही निघालो. मध्यंतरी भेटलात म्हणून माघारी आलो, नाहीतर तुम्ही इथं आणि आम्ही तिथं गेलो असतो.
पण हे घडलं नाही कारण
मार्गात मिळालं म्हणून पुनश्च आम्ही सावणी दरबारी आलो. पण सांप्रत माझी पावलं इथवर का पडली असती?
कशासाठी?
जो अश्व तुम्ही बंदिवान केला, त्या अश्वाची मुक्तता करण्यासाठी पावलं पडली.
हा, हे मेघवर्ण, ज्या छावणी दरबाराच्या ठाई हा बब्रुवाहन धनुर्धारी पार्थांना शरण आला होता, त्याच वेळी मी अश्वाची मुक्तता केली असती, पण तिथं तुम्ही माझ्या मातेचा अपमान केला, म्हणून मला अश्वाची मुक्तता करायची नाहीये. आणि अश्वाच्या मुक्ततेसाठी तुम्ही इथं आला असाल तर माघारी चला म्हणतो. मला मार्ग प्रतीक्षा फक्त राजांची आहे.
राजा बब्रुवाहन, मार्ग प्रतीक्षा फक्त पार्थराजांची आहे, इतरत्र कुणाची मार्ग प्रतीक्षा नाही.
होय.
फक्त वैरत्व निर्माण झालंय ते पार्थराजांशी झाले असं म्हणायचं आहे की का?
होय.
मग पार्थराजांशी जर बोलूनच किंवा त्यांच्याशी वैरत्व करूनच जर तुमचा विषय मिटत असेल, अश्व स्वाधीन करा, मी जातो.
कशासाठी?
हा?
कारण तो जर अश्व दिला असेल तर पार्थराज इथपर्यंत येणार का?
पार्थला अश्व नेण्यासाठी येतील असं तुला वाटतंय?
होय.
मला वाटत नाही.
का?
कारण अश्वाच्या मुक्ततेसाठी मी आलोय म्हटल्यानंतर अश्व ते नेण्यासाठी येणारच नाही, मीच घेऊन जाणार.
म्हणजे एवढा तुझ्या पराक्रमावर तुला विश्वास आहे?
पराक्रम आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर बाप जर संकटात असेल तर पुत्राचं कर्तव्य काय ठरतं?
असं काय ते? हा, पित्याला सहाय्य करणं.
होय ना?
होय.
पित्याला सहाय्य करणं. मग 18 दिवसीय महाभारतीय युद्ध झालं, त्यावेळी बरेच त्यांचे पुत्र त्या 18 दिवसीय महाभारतीय युद्धात होते. त्यावेळी तुमचं नाव सुद्धा नव्हतं, मग त्यावेळी कुठे होता?
हे मेघवर्ण, ज्यावेळी 18 दिवसाचं महाभारत युद्ध घडलं त्यावेळी मी मणिपुरात राज करता होतो.
हा? हा.
त्यावेळी माझी पितृदेवता धनुर्धारी पार्थ आहे याची मला कल्पना नव्हती. ज्यावेळी मी श्यामकर्ण वारू बंदिवान केला आणि ही वार्ता माझ्या मातेला कथन केली, त्यावेळी माझ्या मातेने मला कथन केलं आहे की धनुर्धारी पार्थ, धनुर्धारी अर्जुन ही तुझी पितृदेवता आहे. आणि हे ज्यावेळी मला कळलं, त्यांच्या धर्मकार्यात सहाय्य करावं म्हणून मी करभार खंडणीचा इच्छा आलेलो.
राजे बब्रुवाहन राजगादीवर ज्यावेळी बसलात ना, एखादा राजकर्ता राजगादीवर ज्यावेळी बसतो त्यावेळी त्याचं गोत्र वाचलं जातं.
हा हा,
तुमचं काय झालं? राजगादीवर बसण्याची धुंदी तुमच्या डोक्यात होती, त्यामुळे ज्यावेळी तुमचं गोत्र वाचलं त्यावेळी तिथं तुमचं लक्ष नव्हता आणि त्यामुळे तुमचे पिताश्री हे पार्थराज आहे हे तुम्हाला ज्ञात नसल्या कारणानं हा तुमचा राज्य कारभार सांभाळण्यासाठी गोंधळ तुमचा उडालेला आहे.
राज्यकारभार सांभाळण्यासाठी मी इथपर्यंत राहिलो.
मी राजे त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतोय, 18 दिवसीय महाभारतीय युद्धात तुम्ही आला नाही, पण तुमचे आजोबा कुणाच्या वतीने लढले होते हे तरी तुम्हाला ठाऊक आहे.
हा, असं काय ते? निश्चितच पांडवांच्या
मग त्यावेळी सुद्धा का चौकशी केली नाही, नेमके पांडवांच्याच बाजूला का लढतायत म्हणून?
याची विचारधारणा आम्ही केली, पण त्यावेळी माझ्या आजोबांनी कथन केलंय की धर्म आणि अधर्म हे दोघांचं युद्ध सुद्धा म्हणायला हरकत नाही. ज्या बाजूनं गोपाल कृष्ण आहे त्या बाजूने मला लढण्याची इच्छा आहे. म्हणून एवढंच नव्हे तर ज्यावेळी धर्मराज युधिष्ठिरांनी राजसूय यज्ञ केला होता त्यावेळी सुद्धा राजे चित्रवाहन यांनी त्यांना सहकार्य केलं होतं. ते सहकार्याचं नातं जपण्यासाठी आमचे आजोबा पांडव कटकात सामील झाले. काय चुकलं?
राजा काय चुकलं ते सांगण्यासाठी इथं आलोय.
काय ते सांग.
राजसूय यज्ञ केला त्यावेळी जे सहकार्य केलं त्या सहकार्याची परतफेड करण्यासाठी पांडवांच्या बाजूने लढलं हे तुला सांगितलं.
हा,
मग पांडव कटकातील तृतीय पांडव धनुर्धारी पार्थ हे तुला सांगायला कसं काय विसरले?
त्यांचा प्रश्न त्यांच्यापाशी राहू द्या, कारण त्यांनी कथन केलं नाही, पण मी विचारायचं सोडलं नाही.
हा,
ज्या दिवसापासून माझी माता मला जवळ घ्यायची नव्हे तर माझ्या मुखातून वाणी यायला सुरुवात झाली, तर दिवसापासून विचारायचो माझी पितृदेवता कोण. मीच फक्त माझ्या पितृदेवतेंना विचारत राहिलो, पण मातेनं उत्तर सांगितलं नाही. असं तुझ्या पितृदेवतेच्या सुद्धा बाबतीत घडलं होतं
माझ्या पितृ देवतेच्या बाबतीत काय घडलं काय घडलं नाही इथपर्यंत तू कधी पोहोचलास?
नाही?
तू कधी पोहोचलास? इतरत्र कोण कुणाचे नाटक हे तुला ठाऊक नाही. मग पांडवांच्या बाबतीत जे जे काही काही घडलं ते तुला कशी बातमी दिली?
कारण ती बातमी शतकर्णी झालेली आहे. नव्हे तर अनेक वीर सुद्धा याची वाच्यता करतात. पांडवांचे पराक्रम काय, पांडवांनी काय काय पराक्रम केले हे याची वाच्यता अनेक वीर करतात. परोपकरणी शतकर्णी झालेली वार्ता माझ्या सुद्धा करणी पतन पावली आहे.
इथं अडचणीत आलात तुम्ही.
म्हणजे
राजे बब्रुवाहन, इतरत्र साऱ्या गोष्टी करणी शतकर्णी तुमच्यापर्यंत पोहोचली.
हा
मग धनुर्धारी पार्थांनी किती लग्न केली ही तुमच्या शतकर्णाने वार्ता तुमच्या करणी आली नाही?
धनुर्धारी पार्थानं किती विवाह केली याच्या वार्तेपेक्षा त्यांनी
वार्तेपेक्षा नको, ती वार्ता तुमच्यापर्यंत पोहोचली नाही की विचारतो, होय किंवा नाही?
पोचली
मग त्यावेळी तुमच्या मातेचं नाव त्याच्यात होतं
नाही. माझ्या तर करणी पतन पावलं नाही, ते मला समजलंच नाही. मग त्यावेळी जर समजलं असतं मातेला विचारून मी शरण आलो असतो.
राजा बब्रुवाहन, ऐका म्हणतोय, इतरत्र गोष्टी जर तुम्हाला करणी शतकर्णी जर पोहोचताय, मग राजे केवळ धनुर्धारी पार्थाने किती विवाह केले हे सुद्धा करणी शतकर्णी तुम्हाला पोचायला हवं होतं.
काय ते हा ते मला कळलं नाही, कारण त्यावेळी काय प्रसंग घडला असेल माझी माता आणि धनुर्धारी पार्थ जाणू शकतात, ते आम्ही जाणू शकत नाही.
मग ते जर तुम्ही जाणू शकत नसाल तर थेट धनुर्धारी पार्थ यांचा तू पुत्रच आहे हे आम्ही का मान्य करावं?
कारण माझ्या मला मातेला सांगितलंय तुम्ही मान्य करण्याची गरजच नाही, तुम्ही माना किंवा नको मानू याच्याशी माझा प्रश्नच उद्भवत नाही. फक्त धनुर्धारी पार्थना पुत्र म्हणून माझा स्वीकार करावा ही इच्छा माझ्यामध्ये आहे.
तुझी इच्छा काही असेल, तुझी इच्छा म्हणजे परमेश्वरी इच्छा नव्हे.
हा मी म्हणतच नाहीये.
मग तुझी इच्छा जर का परिपूर्ण व्हावं असं वाटत असेल, तूच जर का धनुर्धारी पार्थ यांचा पुत्र आहे याची साक्ष जर का पटवावी असं वाटत असेल तर तुला तर ते ओळखत नव्हते, होय ना?
होय,
मग तुला जर का ते ओळखत नव्हते, मग ओळखत होते कुणाला? तुझ्या मातेला. मग त्या मातेला तिथं घेऊन यायला हवं होतं. मग जिथं मातेला घेऊन न येता तुझा धडधडीत झालेल्या अपमानाप्रित्यर्थ जिथं हा रणशिंग तू फुंकलायस याचा अर्थ मुळात तू चुकलेला आहेस.
मी चुकलाय कधी मान्यच करणार नाही. कारण तिथं मी त्यांना शरण येऊन त्यांना जर पटत नव्हतं तर त्यांनी नकार दर्शवायला होता. नर्तकी नंदन म्हणून माझ्या मातेची हेळवणी करण्याची गरज काय?
याला
जर त्यांना मान्य नव्हतं मी त्यांचा पुत्र नव्हे नाही म्हटलं असतं, मातेला बोलव म्हणून सांगितलं असतं, पण त्यांच्या मुखाटे मुखोद्गार निघाले की तो एक नर्तकी नंदन. ते कशासाठी?
याला कारण कारण एखाद्या क्षत्रियानं सहजा सहजी कुणाला शरण येणं म्हणजे भ्याडाची लक्षण होय ना?
काय ते? हा काय?
ऐकलं नाही?
अरे तू बोल, पुढे तुला सांगतोय.
जो क्षत्रिय सहजा सहजी एखाद्याला शरण येतो ती भ्याडाची लक्षणं.
हा
तू जर धनुर्धारी पुत्र, धनुर्धारी पार्थेयांचा पुत्रच आहेस, मग इतरत्र सुद्धा त्यांचे पुत्र होते जे वीरगतीला योग्य ठरले, ते रणांगणाच्या ठिकाणी अंगात रक्ताचा थेंब असेपर्यंत कुणाला शरण आले नाही, मग ते क्षत्रिय म्हणावे की करभार खंडणी शरण आलेला तू पुत्र म्हणावा?
करभार खंडणी सहित मी पित्याला शरण आलो होतो.
पिता म्हणून सांगू नका.
एक वीरनंदन म्हणून मी अश्वाचं बंधन केलं होतं.
राजा बब्रुवाहन अजूनपर्यंत ते तुमचे पिता हे सिद्ध झालेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही शिक्कामोर्तब करू नका.
हे मला सिद्ध करून दाखवायचंय.
सिद्ध ज्यावेळी होईल त्यावेळी बघू, पण सांप्रत तरी त्यांचे पुत्र म्हणून सांगण्याच्या योग्यतेचं मला तरी वाटते तुम्ही नाही.
हा
कारण तुम्ही जर हा अश्व बंदिवान केला असता आणि क्षत्रिय धर्माला अनुसरून जर युद्ध जर का तुम्ही पुकारिलं असतं, ते द्वंद्व जर तुम्ही केलं असता तर निश्चितच त्यांचा पुत्र म्हणून त्याने तुमचा स्वीकार केला असता. पण युद्ध
म्हणजे तू वीर आहेस, तू वीर आहेस.
तुला नाही तो मी विरोध आहे.
हा शंका आहे, कारण शरण येणं हे भेडाची लक्षणं म्हणतोय.
हो हो,
मग तू एक वीर आहे, मग वीराच्या पराक्रमाने युद्ध करावं की चोरी करावी?
काय केली चोरी?
काय चोरी केली?
हा,
तर तो हा अश्व तुम्ही जिथनं घेऊन आलाय तो कुठून?
तुला कोणी सांगितलं?
बाबा रे,
बाबाला नको, तुला कोणी सांगितलं ते सांग.
अश्व ज्यावेळी बंधन केलंय ना त्यावेळी हा अश्व कोणी आणला, कुठून आणला, कसा आणला, याच्या वाच्यता, याच्या बऱ्याच गोष्टी आमच्या कर्णापर्यंत आल्या आणि माहितीशिवाय आणि अभ्यासाशिवाय तुझ्या समोर बोलत नाहीये.
हा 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 बाकीच्या गोष्टी पळतात कशा? अभ्यास माझ्यासमोर नाही केला तरी
नाही, तुझा अभ्यास मला करायचाच नाहीये.
एक लक्षात ठेव, अश्वाच्या मुक्ततेसाठी पावलं पडली.
हा
तुझा जो काही अभ्यास असेल तो अभ्यास तुझा तुझ्याकडे ठेव. मी काय विचारलं? मी अश्व कुणाकडून चोरून आणला हे थेट तुम्ही माझ्यावर आरोप केला.
होय,
तो आरोप मला सिद्ध करून दाखवा, कसा काय मी चोरी साधला.
ज्यावेळी तुम्हाला श्यामकर्ण वारू यज्ञासाठी हवा होता त्यावेळी या पृथ्वी तलावर यवनाश्वांपाशी तो वारू होता आणि तो वारू त्यांना अत्यंत अत्यंत प्रिय होता. त्या वारूचा ते सांभाळ करत असत. त्या वारूला योग्य त्या सांभाळण्यासाठी सेवक नेमले गेले होते आणि ज्यावेळी तो तुम्हाला वारू हवा होता म्हणून तुम्ही यवनाश्वांपर्यंत गेला आणि तिथं जाऊन तुम्ही तिघजण गेला होता, भीम, ऋषकेतू आणि मेघवर्ण, म्हणजे तुम्ही तिघ तिथं गेला होता. आणि ज्यावेळी तुम्ही तो अश्व आणण्यासाठी तिथं गेला होता, औक्षणी सैन्य त्या अश्वाच्या रक्षणासाठी तिथं तैनात होतं. त्यावेळी तुम्ही मगरीचं रूप धारण केला, त्या तलावात वास्तव्य केला आणि ज्यावेळी तो श्यामकर्ण अश्व तिथं तो पाणी पिण्यासाठी तिथपर्यंत आला, त्यावेळी तुम्ही त्या अश्वाला स्वतःच्या पाठीवर घेऊन पळून गेलात.
मगरीचं रूप घेऊन पळून गेलो
होय.
हे तू ऐकलं. साधारण हे कुणी सांगितलं? ज्यानं सांगितलं ना त्याने अर्धवट बातमी तुला पोचवली.
हा, म्हणजे काय ते?
याला कारण आहे. अश्व कुणी दिला होता यवन अश्वांना?
यवनाश्वाना देवतांनी.
देवतांनी दिला होता.
होय, इंद्रदेवांनी.
कोणत्या देवतांनी? इंद्रदेवाने दिला होता की सूर्यदेवाने दिला होता?
इंद्र सूर्यदेवांपाशी असणारा अश्व.
मी काय ऐका, अश्व मी घेऊन आलो, त्यामुळे तुम्ही आता शिकवू नका.
ऐका ऐका, हा श्यामकर्ण वारू तुम्हाला सांगतोय.
सूर्य ऐका, त्यावेळी राजे आता जिथं इंद्रदेवाने सांगितलं तिथं फुकट गेलं. बोलू नका आता, सांगतो आता, सांग पटवून देऊ नका, आता सांगतोय ते ऐका.
नाही, मी का बोलू ते सुद्धा तुम्हाला पटवून देतो.
याच्यानंतर कोणी विचारलं तर सांगायला बरं. राजे केवळ सूर्य देवाचा रथ राजे यौवनाश्वांच्या राज्यावरून जात होता, नित्य नियमानं जात होता.
हा
मग तो जाणारा रथ आपल्या राज्यावरून जातोय याचा राजे यौवनाश्वांना क्रोध आला आणि म्हणूनच सारी तटबंदी उंचावण्यासाठी राजे यौवनाश्व तत्पर ठरले. यौवनाश्व तत्पर ठरल्यानंतर इंद्र ज्यावेळी सूर्यदेवाचा रथ तिथून जात होता त्यावेळी त्याचा तो रथ त्यांच्या त्या बांधलेल्या तटबंदीला अडकला आणि त्यावेळी त्यांच्यात महाद्वंद्व झालं. ज्यावेळी यौवनाश्वांचे पराक्रम त्यांनी पाहिले, सूर्यदेवानी पाहिले, इंद्रदेवानी नव्हे, सूर्यदेवानी ज्यावेळी पाहिलं त्यावेळी सूर्यदेवानी त्यांच्यावर प्रसन्न होऊन हा श्यामकर्ण अश्व राजे यौवनाश्वांच्या स्वाधीन केला.
राजे,
राजे पुढे आहे, अजून आहे.
हा बोला.
यौवनाश्वांना स्वाधीन केल्यानंतर त्यांना सांगण्यात आलेलं होतं, या अश्वाला वार ठरवून दिलेले होते. त्याच वेळी त्या तलावापाशी नेऊन त्याला जलप्राशन करण्याची अनुमती होती. जो दिवस चुकला त्यावेळी त्यांना मी उचललं. काय चुकलं?
असं जर तुझं मन असेल,
मग नाही, सत्य सांगतोय.
या अश्वाची निर्मिती कुठे झाली?
तुम्ही ऐकलेलं सांगता.
या अश्वाची निर्मिती कुठे झाली?
तू सांग.
म्हणजे तुम्हाला माहिती नाही?
माहिती नाही असं समज सांग.
सूर्यापाशी होता एवढंच तुला माहिती आहे.
निर्मिती झाली कशी ती तू सांग. एवढं सांगितलं म्हटल्यानंतर तुला एवढंसं पुरेसं आहे. त्याच्या पुढचं जर माहिती असेल ना, नंतरचा जर ठाऊक नसेल तर माहिती आहे ते सांग.
हा अश्व देवसभेत निर्माण झाला. हा अश्व इंद्रापाशी होता आणि या विश्वाच्या ठाई ज्यावेळी देवसभा भरली गेली होती त्यावेळी दक्ष प्रजापती पिता ब्रह्मा यांच्या डोळ्यातील बुबुळ हे त्या ठिकाणी पडलं आणि ज्यावेळी ते पडलं त्यावेळी त्यातून एक अश्व निर्माण झाला आणि तो अश्व समस्त देवतांना त्रस्त करत होता. त्या अश्वानं समस्त देवतांना सळो की पळो करून सोडलं. असा तो उधळणारा अश्व, तो श्यामकर्ण वारू हा इंद्रसभेत निर्माण झाला होता आणि ज्या अर्थी तो निर्माण झाला होता अधिकार त्यावर इंद्राचा होता आणि श्यामकर्ण वारू हा इंद्राच्या अधिकाराचा आहे. म्हणून मी तुला सांगितलं तो इंद्राचा अश्व होता. काय चुकलं माझं?
राजे बब्रुवाहन
हा
बोलला चार फार फार छान बोलला, पण ज्याचं नाव सांगितलं ते चुकीचं सांगितलं.
हा
तुम्हाला सांगतोय, तुम्हाला काय वाटलं?
काय वाटलं?
अश्वमेध यज्ञ करतोय म्हणजे उपट सुंबासारखे फिरतो होती का?
तुम्ही अश्वमेध यज्ञ करा.
राजे
काय
ब्रह्मदेव हे इंद्र दरबारात राहत नाही, ते सत्यलोकात राहतात.
माहिती आहे?
मग त्यावेळी सत्यलोकात ब्रह्मदेवांना अहंकार निर्माण झाला. अहंकार काय असेल तर या विश्वाची उत्पत्ती हा विरंचित करतोय. मी आहे म्हणून हे समस्त विश्व आहे, मी आहे म्हणून ही जीवसृष्टी आहे, म्हणून त्यांना अहंकार निर्माण झाला. आणि तो अहंकार ज्यावेळी निर्माण झाला त्यावेळी त्यांचं डावं बुबुळ त्या सत्यलोकात पडलं. सत्यलोकात पडल्यानंतर त्या बुबुळानं अश्वाचं रूप धारण केलं. अश्व सत्यलोकातच फक्त थैमान घालू लागला. आणि ज्यावेळी सत्यलोकात थैमान घालत असताना तिथं असणाऱ्या ऋषीवर्यांनी त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले की हा अहंकार रूपी अश्व जो निर्माण झालेला आहे त्या अश्वाचं मेदन करा.
हा
तो पहिल्या प्रथम अश्वमेध सत्यलोकात झाला. ब्रह्मदेवांचं बुबुळ पडलं, त्या बुबुळाचं इंद्रदेवानी अश्व सांभाळला आणि तो मृत्यूलोकात सोडलेला नव्हे. तो पहिल्या प्रथम अश्वमेध सत्यलोकात झाला.
पण तो देवराज देवेंद्रांनी सांभाळलाय.
त्याच्या नंतर नाही, सत्य लोकात झालेला निर्माण झालेला अश्व देवराज इंद्र का सांभाळी?
हा, कारण देवतांची संपत्ती देवराज देवेंद्रांपाशी होती आणि तुझ्या मुखातून मुखोद्गार निघाले.
अहंकार रूपी निर्माण झालेला.
हा प्रथम अश्वमेध देवतांनी केला या मृतभूमीवर.
हा,
अश्वमेध प्रथम कोणी केला?
तू सांग,
नाही, तुला विचारतोय कोणी केला?
तुला माहित नाही म्हणून सांग, मग मी सांगतो.
मला माहिती आहे, पण तुला प्रश्न करतोय.
मग विचारू नको. तुला जर माहिती असेल तर विचारू नको.
पण मी जर त्याला सांगितलं तर तो अश्वमेध का घडला याची वाच्यता तू केली पाहिजे.
मी ऐक, मी जर अश्वमेध कुणी केला हे सांगितलं, अश्व सोडा, मग बोलू नका.
हा, नाही, पण मी जर ते तुला सांगितलं, मी जर ते तुला सांगितलं तर तू माघारी जाणार
तुम्ही जर ऐका ऐका, तुझ्या उत्तराची गरजच नाही मला, तुझ्या उत्तराची गरज नाही.
का?
ज्या अर्थी ब्रह्मदेवांच्या बुबुळापासून निर्माण झालेला अश्व देवराज इंद्राने सांभाळला म्हणून सांगतोय, याच्यावरून तुला काय ठाऊक आहे ते मला समजलेलं.
माझ्या बुद्धिमत्तेची परीक्षा घेऊच नकोस म्हणून मी तुला विचारतोय, या मरुतभूमीवर प्रथम अश्वमेध कोणी केला?
बुद्धिमत्तेची राजे बब्रुवाहन, बुद्धिमत्तेची तुमच्या आता क्यू येऊ लागली.
का?
याला कारण जिथं छावणी दरबारात आला तिथं तुमची बुद्धिमत्ता संपली. म्हटल्यानंतर तुमच्या बुद्धिमत्तेचं मला तरी सांगू नका.
जिथं छावणी दरबारात आलो होतो तो पांडवांना शरण म्हणून कासाठी?
राजे बब्रुवाहन
तर ती माझी पितृदेवता होती म्हणून मी शरण आलो होतो.
स्वतःच्या शक्ती सामर्थ्याच्या योगे करून पितृदेवतेची ओळख करून तुम्ही घेऊ शकला नसता,
स्वतःच्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावर मी निश्चितच केली असती, पण ते माझ्या मातेला मान्य नव्हतं.
मग का केलं नाही?
माझ्या मातेला सांगितलं की पांडवांना शरण जा म्हणून.
मग राजा बब्रुवाहन तुमच्या मतानुसार धनुर्धारी पार्थ जर का तुमच्या पिता असले असतील तर बापानं मारलेली लात ही स्वाभिमानानं त्यांनी पाठीवरून फिरविलेला हात समजावा. मग एवढे क्रोधात क्रोध नका.
मग तेच मी समजलं सुद्धा नाही म्हणत नाही, पण ज्या छावणी दरबारात माझ्या मातेचा अपमान झाला तिथं का म्हणून मी तुम्हाला सहकार्य करावं?
मातेचा अपमान पिताश्रीनीच केला, इतरत्र कुणी त्रयस्थ व्यक्तीने केला नाही.
पण तिथं समस्त वीर होते, समस्त वीरांसमोर माझ्या मातेचा अपमान का म्हणून करावा?
मग समस्त वीरांसमोर त्यांचा पुत्र म्हणून तुम्ही केला असता तलवार खंडणी सह शरणाला हेच मुळी त्यांना मान्य नाही.
मग हे जर का माझं मान्य नसेल त्यांनी सांगितलं पाहिजे होतं, नक्की माझ्या मातेची हेडावणी केली पाहिजे होती. हे त्यांचं चुकलं म्हणून हे रणशिंग फुकलाय.
बापाचा चूक आहे सांगण्यासाठी अजून बापाला शिकविण्याचे दिवस पोराचे आलेले नाही. ज्यावेळी पोराचे दिवस येतील त्यावेळी पोराला शिकवावं. धनुर्धारी पार्थ हे जर तुम्हाला पटवूनच द्यायचं असेल तर त्याच्यासाठी माता ही पर्यायच होती, इतरत्र कोणत्याही गोष्टी पर्याय नव्हत्या.
पण माझ्या मनाला जो पर्याय योग्य वाटला तो मी तिथं सादर केला. माझ्या मनानं मी पार्थराजांना शरण गेलो. काय चुकलं?
तुमच्या मनाला जिथं केलं तिथं तुम्ही चुकला. अर्थात अश्वाच्या मुक्ततेसाठी जो आला अश्व घेऊन गेला.
अश्वाची मुक्तता कदापि होणे नाही.
आणि अश्वाची मुक्तता जर का झाली नसेल तर शक्ती सामर्थ्याचा करून अश्व घेऊन जाईल.
हे
आहा, माझा मनोरथ पूर्ण करी देवा, माझा मनोरथ पूर्ण करी देवा, केशवा माधवा नारायणा, केशवा माधवा नारायणा, माझा मनोरथ पूर्ण करी देवा. अनाथाच्या नाथा होशी तू दयाळा, अनाथाच्या नाथा होशी तू दयाळा, किती वेळोवेळा तू आता, केशवा माधवा नारायणा. आहा.
अरे वा, मेघवर्णा, काय?